S P education चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी शुभांगी पाटील आपल्यासाठी टेन्थ स्टँडर्ड Marathi अक्षरभारतीचे सगळे पाठ म्हणजे लेसन्स अतिशय कमी वेळामध्ये एक्सप्लेन करून सांगणार आहे. यातील आत्ता आपण अभंग दोन संतवाणी त्यामधील अ अंकिला मी दास तुझा हा पाहणार आहोत. अतिशय कमी शब्दामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. तुम्ही शांतपणे व्यवस्थित ऐकायचं आहे. अभंग खूप सोपा आहे आणि अतिशय छोटा आहे. हा अभंग अंकिला मी दास तुझा हा अभंग संत नामदेव यांनी लिहिला आहे. संत नामदेवांनी यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं दिली आहेत आणि हा अभंग आपल्याला समजावून सांगितला आहे. उदाहरणं कोणती दिली आहेत तर या अभंगामध्ये संत नामदेव यांनी आई आणि बाळाचं, पक्षीण आणि तिच्या पिल्लाचं, गाय आणि वासराचं, हरिण आणि तिच्या पाडस म्हणजे हरणाच्या पिल्लाचं, हरणाच्या पिल्लाला पाडस असं म्हणतात, चातक आणि मेघ अशा अनेक उदाहरणांमधून परमेश्वर कृपेची कशी याचना केली आहे, म्हणजे परमेश्वराने आपल्यावर कशी कृपा केली आहे हे संत नामदेव आपल्याला या अभंगातून सांगत आहेत. आता पहिल्या चार ओळी आपण पाहूया. अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू, तैसा धावे माझिया काजा, अंकिला मी दास तुझा. इथे पहा, अग्नी माझी याचा अर्थ असा आहे अग्नीमध्ये, पडे बाळू म्हणजे बाळ, बाळू याचा अर्थ बाळ, माता म्हणजे आई, धावे म्हणजे धावणे आणि कनवाळू म्हणजे दयाळू. खाली पहा, तैसा, तैसा म्हणजे तसाच, धावे म्हणजे पुन्हा धावणे, माझिया म्हणजे माझा आणि काजा म्हणजे काम. अंकिला मी दास तुझा, दास म्हणजे सेवक. या चार ओळींचा अर्थ मी तुम्हाला सांगते. एखाद्या आगीमध्ये सापडलेल्या बाळाला पाहून जशी त्याच्या प्रेमळ आईची अवस्था होते, त्याला वाचवण्यासाठी त्याच्या प्रेमळ आईची अवस्था कशी होते, आई लगेच धावत जाऊन बाळाच्या मदतीला आई दयाळूपणे धावत जाते. तसेच संत नामदेव परमेश्वराला म्हणतात की तसाच तू माझ्यासाठी माझ्या कामामध्ये मदतीसाठी धावून येतोस, त्यामुळे मी तुला अंकित झालेला, तुला शरण आलेला तुझा सेवक आहे, असं परमेश्वराला ते सांगत आहेत. पुढे पहा, सवेची झेपावे पक्षिनी, पिल्ली पडिताची धरिणी, भुकेले वत्सरावे, धेनू हंबरत धावे. शब्द जरी अवघड वाटत असले तरी सोपे आहेत, मी तुम्हाला सांगते. सवेची, सवे म्हणजे लगेच, इमिजिएटली, झेपावे म्हणजे झेप घेणे, पक्षिनी म्हणजे तुम्हाला माहिती आहे पक्षीन, आणि पक्षिनी म्हणजे पिल्लाची आई, त्या पक्षिणीचं जे पिल्लू असतं तिची आई. पिल्ली पडिताची धरिणी, पिल्ली पडिताच म्हणजे पिल्ली, पिल्ली याचा अर्थ आहे पिल्लू, आणि पडिताची म्हणजे पडणे, धरणी म्हणजे आपली जी भूमी आहे, जमीन आहे, याचं उदाहरण दिलं आहे.
खाली पहा, भुकेले वत्सरावे. भुकेले वत्सरावे, भुकेले म्हणजे भूक लागणे आणि वत्सरावे याचा अर्थ असा आहे वासराच्या आवाजाने. भुकेले वत्सरावे धेनू हंबरत धावे. धेनू याचा अर्थ गाय, काऊ, बरोबर. धेनू हंबरत धावे, हंबरत म्हणजे गाय ओरड, जी गाय ओरडते तिला हंबरणे असं म्हणतात. आता याचा संपूर्ण अर्थ तुम्हाला सांगते. सवेची झेपावे पक्षिनी पिल्ली पडिताची धरिणी. याचा अर्थ असा आहे पिल्ले जमिनीवर कोसळताच पक्षीण काय करते, लगेच तेथे त्याच्या मदतीसाठी झेप घेते. तसेच भुकेले वत्सरावे धेनू हंबरत धावे, त्याचप्रमाणे भुकेल्या वासराच्या आवाजाने गाय लगेचच हंबरत त्याच्यापाशी धाव घेते. तुम्ही सुद्धा पाहिलं असेल काही ठिकाणी एखादं गाईचं पिल्लू म्हणजे वासरू, गाईच्या पिल्लाला वासरू असे म्हणतात. हे वासरू जर ओरडत असेल तर गाईच्या लगेच लक्षात येते की वासरू जे आहे ते काहीतरी संकटात आहे. त्यामुळे काय करते, धेनू हंबरत धावे, ती सुद्धा काय करते, पटकन पिल्लाच्या जवळ जाते, तिच्या मदती त्याच्या मदतीसाठी जाते. पुढे पहा, वनवा लागलासे वनी पाडस चिंतित हरणी नामा मने मेघा जैसा विनवितो चातक जै चातक तैसा. चातक तैसा किंवा चातक तैसा तुम्ही इथे काही म्हणू शकता. आता इथे पहा, वनवा याचा अर्थ काय, तर वनवा याचा अर्थ आग लागणे, बरोबर. रानात वनवा पेटलाय वगैरे असं आपण म्हणतो. तर आता इथे पहा, वनवा लागलासे वनी, वनी म्हणजे काय, रानामध्ये. पाडस चिंतित हरिणी, हरणी म्हणजे हरिण आणि पाडस याचा अर्थ तिचं पिल्लू, चिंतित म्हणजे काळजी करणे. खाली पहा, नामा म्हणे मेघा जैसा विनवितो चातक तैसा. तर खालच्या ओळींचा तुम्हाला अर्थ सांगते. नामा म्हणे मेघा जैसा, नामा म्हणे, नामा म्हणे म्हणजे काय, संत नामदेव म्हणतायत. एखाद्या अभंगाचा शेवट करताना तुका म्हणे, नामा म्हणे असे जे शब्द असतात, तर नामा म्हणे याचा अर्थ हा अभंग नामदेवांनी म्हणली लिहिलेला आहे. त्यामुळे ते काय म्हणतायत परमेश्वराची याचना करताना, परमेश्वराची आठवण काढताना, तर ते असं म्हणत आहेत की वनवा लागलासे वनी, रानामध्ये वनवा पेटताच हरणी आपल्या पाडसाच्या चिंतेने व्याकुळ होते असं नामा म्हणतात. तर जसं ज्याप्रमाणे पावसाची वाट पाहणारा चातक पक्षी जो आहे, चातक पक्षी आहे, तो पावसाची नेहमी वाट पाहत असतो आणि ढगांना पाऊस पाडण्यासाठी विनवणी करतो चातक पक्षी. तसंच त्याचप्रमाणे हे विठ्ठला, हे परमेश्वरा, माझ्यावर तुझी कृपा बरसावी म्हणून मी तुझी आठवण काढत आहे, आळवणी करत आहे, असं संत नामदेव परमेश्वराला म्हणत आहेत.
पुन्हा एकदा पहा, वनवा लागलासे वनी म्हणजे रानामध्ये वणवा लागला आहे, त्यामुळे हरण हरणी काय झाली आहे, पाडसासाठी तिच्या पिल्लासाठी अतिशय चिंतित झाली आहे, अतिशय काळजी करत रा करत राहत आहे. तेव्हा नामा म्हणे मेघा जैसा विनवितो चातक तैसा, जसं चातक पक्षी पाऊस येण्यासाठी जसा विनवणी करतो ढगांना, म्हणजे ढगांमधून पाऊस पडण्यासाठी चातक पक्षी काय करत असतो, विनवणी करत असतो. तसंच हे विठ्ठला, तू देखील माझ्यावर तुझी देखील माझ्यावर नेहमी कृपा असावी म्हणून मी तुझी आठवण काढत आहे, तुझी आळवणी करत आहे, असं संत नामदेव परमेश्वराला म्हणत आहे. अंकिला मी दास तुझाचा स्वाध्याय पुढच्या पार्टमध्ये येईल. त्याचप्रमाणे नाईन्थ आणि टेन्थ स्टँडर्डसाठीचे अतिशय युजफुल असे व्हिडिओ, नाईन्थ आणि टेन्थ स्टँडर्डसाठीचे वर्षभराचे ऑल एक्झाम्सचे ऑल सब्जेक्टचे क्वेश्चन पेपर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी जसजसे व्हिडिओ टाकेल तसतसे ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.